vaishnavihagwane हिने 16 मे रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असं तिचे पती आणि सासरचे लोक सांगत होती. मात्र ज्या ठिकाणी आत्महत्या केलेली त्या ठिकाणी लाल साडी सापडली आहे. वैष्णवीने छताच्या पंख्याला साडी अडकवून त्याला गळफास घेतलं असं तिच्या सासरच्या लोकांचं म्हणणं आहे. मात्र प्रत्यक्षात ती साडी वैष्णवीचं 71 किलो वजन पेलू शकते का ह्याचीच तपासणी सध्या पोलीस करत आहेत. पोलिसांच्या तपासणीला वेग येत आहे आणि साडीसहित काही अन्य पुरावे तसेच पंखा न्यायवैद्यक प्रयोगशाळेत तपासणीसाठी देण्यात येणार आहे. त्यासहित निलेश चव्हाण याचा लॅपटॉप आणि मोबाईलसुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे. ह्याच्यात बरेचसे पुरावे सापडतील. ह्याच्यावरून स्पष्ट होईल की वैष्णवीची ही आत्महत्या नसून तिची हत्या झाली आहे. दरम्यान पोलिसांनी सगळ्या आरोपींना अटक केली आहे आणि लवकरच याच्यात अगदीच न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. तुम्हाला काय वाटतं, वैष्णवीच्या ह्या प्रकरणात नक्की कोण दोषी असेल हे आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका.